मंचावर उपस्थित असलेले आपले खासदार सुरेशरावजी जाधव साहेब, पटवर्धन साहेब, आमचे सहकारी विशालजी कदम, अप्पारावजी वावरे, राजूजी कापसे, भास्कररावजी लंगोटे, या ठिकाणी उपस्थित असलेले माधवजी कदम, ओबे पाटील, महिला जिल्हा प्रमुख आपल्या सूर्यवंशीताई, त्यासोबतच निरीक्षक म्हणून आपल्याला लाभलेल्या सकुताई, इथं उपस्थित असलेले भोगळेताई आणि खऱ्या अर्थानं या कार्यक्रमाला आपल्याशी संवाद म्हणजे लाडक्या बहिणीसाठी संवाद साधण्यासाठी या ठिकाणी आपण आलात, त्यामुळं आपल्या सर्वांचं स्वागत करतो. माननीय एकनाथजी शिंदे साहेब ज्यावेळेस मुख्यमंत्री होते त्यावेळेस विविध योजना अशा या ठिकाणी आपल्या महाराष्ट्रातील जनतेसाठी केलेल्या होत्या आणि त्यातली त्यात आपल्या महिला भगिनींसाठी अशा चांगल्या योजना या ठिकाणी राबवलेल्या होत्या. आणि त्यातली एक सुंदर अशी योजना म्हणजे दर महिन्याला आपल्याला किती पडतात, भेटतात का नाही? पंधराशे रुपये, बरोबर आहे. मग ते देण्याचं काम माननीय एकनाथजी शिंदे साहेबांनी या ठिकाणी केलेले आहे. माणूस या ठिकाणी सार्वजनिक जीवनामध्ये वावरत असताना आपला जे एक केंद्रबिंदू आपल्या भगिनी ठेवल्यात आणि त्यांनी जे काम केलंय अख्ख्या महाराष्ट्रामध्ये या अगोदर कोणत्याही या ठिकाणी लोकप्रतिनिधींनी केलेलं नाहीये. आज मला सांगायचं ताई, या ठिकाणी नुसते आमचे पद घेऊन या ठिकाणी आम्ही कोणताही कारभार करत नाही, या ठिकाणी आम्ही फक्त व्यवहार करतो. मला तुमचं एक चांगलं आठवतं ताई, त्या उबाठाच्या नेत्याला गाडी दिलेली असती तर मला वाटतं या परभणीमधून सुद्धा नाही का एक गाडी त्या उबाठाच्या नेत्याला गेलेली आहे. म्हणजे असं व्यवहारिक दृष्टिकोन ठेवणारे नेते या ठिकाणी आम्हाला नकोय. म्हणून ताई मला या ठिकाणी महा-, महाराष्ट्राचे लाडके नेते आपले एकनाथजी शिंदे साहेब आणि श्रीकांतजी शिंदे साहेब यांनी या ठिकाणी मला उमेदवारी दिली आणि उमेदवारी दिल्यानंतर जे मला चौऱ्याण्णव हजार जे मतदान पडलं हे फक्त ह्या लाडक्या बहिणींचं त्याच्यातलं अर्ध मतदान आहे. मला मला अर्ध मतदान आहे, जसा मी या ठिकाणी मी भाग्यवान समजतो. माझी काल परवा या ठिकाणी जिल्हा प्रमुख म्हणून नियुक्ती झाली आणि पहिला कार्यक्रम ह्या लाडक्या बहिणीचा घेण्याचं मला आला, म्हणजे मी माझं भाग्य समजतो की ह्या लाडक्या बहिणी माता भगिनींची सेवा करण्याची मला संधी मिळालेली आहे. आणि काल मला